नांदगाव तालुक्यात Republican Party of India Athawale गटाची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामीण जिल्हाध्यक्ष भारत जगताप, नाशिक महानगरपालिका माजी नगरसेवक संजय भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीत तर ग्रामीण जिल्हा सरचिटणीस कपिल तेलुरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून आगामी लोकसभा निवडणुकीत होणारी पक्षाची काय भूमिका असेल याबाबत चर्चा करण्यात आली. यानंतर ग्रामीण भागातील हिरेनगर, हिसवळनगर, शास्त्रीनगर, नांदूर या भागात शाखांच्या फलकाचे उद्घाटन सोहळा व नांदगाव शहरामध्ये संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा पॅन्थर नेते संजय भालेराव, जिल्हा कार्याध्यक्ष देवीदास मोरे, जिल्हाध्यक्ष भारत जगताप यांच्या हस्ते पार पडला. तसेच नांदूर गावात पीडित मुलीच्या घरी सांत्वन भेट देण्यात आली. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कामगार नेते रामबाबा पटारे, मालेगाव तालुका अध्यक्ष दिलीप अहिरे, चांदवड तालुका अध्यक्ष महावीर संकलेचा, वंदेश गांगुर्डे, युवा जिल्हा उपाध्यक्ष पंकज गरुड, युवक तालुका अध्यक्ष गुरु निकाळे, शहर सचिव प्रमोद आहिरे, चांदवड विधानसभा अध्यक्ष ताराचंद आहिरे, तालुका संपर्क प्रमुख प्रदीप मोरे, आदिवासी तालुका अध्यक्ष श्रावण पवार, धनगर तालुका अध्यक्ष अमोल बेंडके, युवक जिल्हा संघटक संजय मोरे, मातंग तालुका अध्यक्ष राजाभाऊ गुडेकर, होल्लार तालुका अध्यक्ष देवराम जाधव, संदीप बिन्नर, गणेश शर्माजी, राहुल भंडागरे, अरुण सोनोने, दत्तू बेंडके, गणेश साबळे, कैलास लोखंडे, कडू कोळेकर, कनिष्क साळवे, सुशील उशिरे, विकास कटारे, बाळू बिरारे, सुनील बागुल, किरण पगारे, वाल्मिक साधवे, रघुनाथ जगताप, वैभव बेंडके, संदीप ढेपले, संदीप पवार, भगवान सदगीर, संजय बिन्नर, ज्ञानेश्वर बिन्नर, गोरख दैने, महेश बिन्नर, किशोर बेंडके तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना रिपाई जिल्हा सरचिटणीस कपिल तेलुरे यांनी अधिक माहिती दिली.
आम्ही शास्त्रीनगर या गावातून केलेली आहे. खऱ्या अर्थाने पुढे शाखा फलकाचं ओपनिंग झालेलं आहे. नांदूर असेल, कोंढार असेल, हिरेनगर असेल, हिसवळ असेल, या ठिकाणी शाखा फलकाचं ओपनिंग करून आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपर्क कार्यालयाचं या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे नाशिकचे आमचे नेते आलेले आहे या ठिकाणी पॅन्थर, हे खऱ्या अर्थाने जी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जो पक्षाचा अजेंडा असेल, जो ध्येय धोरणे असतील, जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आज केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री आठवले साहेबांच्या जी या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये जो रिपब्लिकन पक्ष चांगल्या ताकदीनुसार नागालँडमध्ये सारख्या ठिकाणी आमचे दोन आमदार या ठिकाणी आलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने आठवले साहेबांना शिर्डीसाठी जागेची इच्छुक आहे. तरी खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्ष हा महाराष्ट्रामध्ये न या भारतामध्ये अतिशय ताकदीने उभा आहे. तर आम्हाला एकच सांगणं आहे या मित्र पक्षांना की जसं तुम्ही म्हणता तीन पक्षाचं सरकार, या ठिकाणी रिपब्लिकन पक्षसुद्धा हा मोठा.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.